हायकोर्टात जाणार आणि पोलीस कमिशनर सोबत जे जे पोलीस स्टेशननी माझ्या विरोधात एफ आय आर रजिस्टर केलेले आहे त्यांना हायकोर्टामध्ये मी नेणार आणि हायकोर्टाला समजावून सांगणार की कोणत्या आधारावर त्यांनी एफ आय आर रजिस्टर केले. आधार एकच होता, मंत्री संजय शिरसाट साहेब यांचा दबाव आणि त्यांचे जे कार्यकर्ते एका पोलीस स्टेशनच्या समोर जाऊन जे बोंबाबोंब करत होते ते त्यांच्या एकेकांचा तुम्ही हे केलं की ते कोण होते, तर हे सगळे हे नेते आहे की ज्यांची सात कोटी रुपयाची फाईल समाज कल्याण विभागामध्ये अडकलेली आहे. समाज कल्याणची स्कीम आहे सात कोटी रुपये देण्याची आणि हे जे लोकांचे पैसे आतापर्यंत मिळालेले नाही आहे त्यांची फाईलवर संजय शिरसाट साहेबांची साईन व्हायची आहे. हे सगळे लोक क्रांती चौक पोलीस स्टेशनच्या समोर उभे राहून बोंबाबोंब करतात, पोलिसांवर प्रेशर टाकतात. आणि मी सरकारला निवेदन करणार आहे, गृहमंत्री जे आहे देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या हातात आहे, त्यांनी हे सगळं पी आयज, पोलीस इन्स्पेक्टर्स आणि police commissioner, D C Ps, A C P सगळ्यांना पर्सनली विचार, त्यांनी फोन करून विचारावा की याचा एफ आय आर करण्यासाठी कशा प्रकारे संजय शिरसाट साहेबांनी दबाव टाकला होता. त्यांचा उद्देश एकच असणार आहे की मी जे मुद्दे उपस्थित केलेले आहे त्यांनी पहिले काही गुंडांना पाठवण्याचा प्रयत्न केला की माझ्या घरावर ते शेण टाकणार आहे, म्हणजे मुद्दाला डायव्हर्ट करण्याचा एक पहिला षडयंत्र होता.